हाय, नमस्कार सगळ्यांना. हे बघा, आज हिरवी मिरचीचाच बेत आहे मस्त असा. 2-3 दिवस झाले तुम्ही वाट बघता ह्या व्हिडिओसाठी. थांबा, अगोदर हे बघा काय टाकलंय. छान असं मीठ आणि लसूण टाकलाय आणि ह्याच्यात मिरच्या टाकायच्या, कारण की आपण धपाट्याच्या पिठात मीठ टाकून नाही देत. तुम्ही परत तुमच्या प्रमाणानुसार मीठ टाकायचं. एकच मिनिट, माझी मिरची पडली खाली. हे छान वाटण करून घ्यायचं. कुठे गेला काय माहिती? काढलं का? चला, मस्त अशी हिरवी मिरची, लसूण आणि मीठ वाटून घेतलं आपण. आता कांदा चिरायचा आहे. हे आपलं ते पीठ, तुम्ही जे धपाट्याचे पीठ म्हणता ना ते पीठ आहे. ह्याच्यात आपण हळकुंड, जिरी, परत थोडेसे गहू म्हणजे चांगल्या क्वालिटीचे, परत अजून हरभऱ्याची डाळ थोडीशी, हुरडा टाकून हे पीठ बनवलेले.
हा हा आणि हुरडा.
आणि त्याच्यात आता तुम्ही हे आम्ही पीठ तुम्हाला देणार, त्याच्यात तुम्ही फक्त काय टाकायचं तुम्हाला सांगितलं, लसूण, चवीनुसार मीठ. मीठ काय मी टाकून देत नाही, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता. मिरची, लसूण, मीठ ह्याच्यात वाटण करायचं. भरपूर कोथिंबीर घ्यायची छान अशी चिरून आणि कांदा चिरून टाकायचा आणि ते पीठ मळायचं छान असं घट्ट आणि मग त्याचे धपाटे बनवायचे. तुम्हाला सगळी प्रोसेस मी दाखवते. हिरवी मिरची टाकली आता आईने आणि छान असं डोळ्याला पाणी असतं, मस्त कांदा चिरायचा बारीक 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 कांदा टाकायचा धपाट्याला, मस्त तिखट कांदा असेल त्याला.
गिटूबाई, फडकं बघा कुठं आहे ते.
धपाटी बनवायला फडक्यावरती बनवायची, छान अशी भाजायची आणि दही धपाटं खायचं. आता आमच्यात दही नाही आणलं बरं का, पण दही धपाटं खायचं छान लागतं. नेक्स्ट टाइम आम्ही ज्यावेळेस करू ना त्यावेळेस तुम्हाला नक्की दही आणि धपाटं दाखवू. म्हणजे आता ज्याला कोणाला माहित नाही समजा की काय कसं करायचं, त्याच्यासाठी हे पीठ पण आणि हे कसं बनवायचं झालं. तर कांदा एवढा घेतला आपण. आमच्याकडून घेऊ शकता आणि तुम्ही हे सगळं टाकून बनवू शकता. कारण की मला स्वतःलाच, मी मुंबईला चौथीपर्यंत होती ना त्यावेळेस मला स्वतःलाच माहित नव्हतं की धपाटं कसं असतं आणि काय असतं. पण इकडं ज्यावेळेस मी गावाला आले ना त्यावेळेस मला म्हणजे कळलं पण आणि खरंच चांगलं असतं, चवदार मस्तपैकी पीठ असल्यामुळे मिक्स छोट्या मुलांना पण तुम्ही देऊ शकता. गरम गरम छान लागतं. चला आता हे बघा पीठ मळून झालं, असं छान असं पीठ झालं. आता हे असा गोळा घ्यायचा आणि असा ही कपड्यावर पाणी टाकलंय आणि असं पाण्यानेच पांगवायचं सगळीकडे थोडं थोडं.
आणि चपाती एवढा आकार करायचा, छोटा करायचा, ज्याला जसं जमतंय तसं. छान असं मस्तपैकी. बघा कसं वाटतंय मस्त, एवढी साईज होता. छान असं कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची मस्तपैकी असं थापून घ्यायचं. आणि हे झाल्यानंतर ह्याला 2-3 होल पाडायचे. आता हे होल कशासाठी पाडतात हे मला नाही माहिती, पण पाडतात असे धपाट्याला. आणि कोंडबोळी पण ह्याचंच बनतं, तुम्हाला ती पण मी नंतरच्या वेळेला दाखवल बनवून. आणि हे तव्यावर टाकायचं, तवा तापतोय, तेल टाकायचं तव्यामध्ये, तापल्यावर म्हणजे प्रत्येक धपाट्याच्या आधी तेल टाकायचं आणि मग नंतर ना हे टाकायचं. असं टाकून असं उचलायचं. हे होल ह्याच्यासाठी तेल पिण्यासाठीच असायचं आहे बहुतेक.
हवा निघाल.
आणि असं तेल सोडायचं, छान असं भाजायचं आणि दहीन गरम गरम धपाटे एक नंबर. हे बघ कसं वाटतंय तुम्हाला मस्तपैकी. अजून भाजायचंय, भाजल्यावर तुम्हाला दिसेल कसं खरपूस छान. चला तर हे बघा असं मस्त भाजायचं, छान भाजायचं. कसं वाटतंय मग तुम्हाला? मला तर खूप आवडतं. आणि हे गरम गरमच खायचं, गरम गरम खूप छान लागतं. हे बघा झालं, दुसरं टाकायचं. पाणी लावून बनवायचं, मग पाणी लावून बनवलं ना व्यवस्थित निघतं अख्खं. छोटी साईज आहे धपाट्याची, मोठं कसं.
पाणी भरपूर वापरून छान थापायचं, म्हणजे तुटत पण नाही आणि मस्त होतं. तर गॅस ज्यांना कुणाला हवंय ना त्यांनी आपल्याकडून छान असं धपाट्याचं पीठ घ्या आणि छान असे धपाटे बनवून खावा. मला सांगा टेस्ट कशी वाटते काय. झाले आता, झालं दोन झाले, अजून दोन झाले की लगेच ह्यांना जेवायला बसवायचं, आपणला, आईला, ह्यांना. आणि मग झालं, गरम गरम करायचं, गरम गरम खायचं. चला तर हे आपण पीठ देतोय ना, हे आपण मोठे माणसं खायचं म्हणलं आपण मिरची भरपूर ही टाकून बनवू शकतो. आणि समजा तुम्हाला छोट्या मुलांना बनवायचं असेल ना तर एक मिरची, दोन लसूण छोटे छोटे, थोडंसं मीठ टाकून त्यांच्यापुरतं दोन धपाट्याचं पीठ मळून त्यांना दिलं ना तरी ते खाऊ शकतात. आणि छान आहे, म्हणजे पीठ आपलं असंच आहे ना, त्यात मीठ नाही टाकलं आणि मिरची पण नाही, त्याच्यामुळे तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही टाकून बनवू शकता, तुमच्या छोट्या मुलांना देऊ शकता. आमच्या शुभ्रा आहे ना, शुभ्रा तर ही तिखट खाते, पण साधं नॉर्मल पण खाऊ, म्हणजे छोटी मुलं पण हे खाऊ शकतात. तर ते टाकायचं पण कसं ते पण तुम्हाला सांगते. असं उचललं ना असं टाकायचं आणि दुसरी बाजू पलटून काढायची आणि परत टाकून पाणी टाकून त्याच्यावर बनवायचं. तर असू द्या, घ्या नवनवीन रेसिपी पण तुम्हाला आहे आणि पीठ पण भेटेल. घ्या बनवून बघा कसं चव आहे कशी नाही आणि सांगा कसं लागतंय कसं नाही ताई करून. तर बाय सगळ्यांना. आणि ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकले ना त्यांना 2 दिवसात धपाट्याचं पीठ मिळून जाईल.